श्री मुद्गलेश्वर महादेव मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सांगता म्हणून जे 4 सोमवार संपल्यानंतर आपण सांगता म्हणून जे करतो, त्यात भाविकांसाठी महाप्रसादांचं आयोजन केलं जातं. आज 30 वर्ष झाले ह्या कार्याला आम्ही कार्य करतो, 30 वर्ष झाले कार्य करतो. तर ह्या 20,000 लोकांचं अन्नदान महाप्रसाद केलेला आहे व आतमध्ये महादेवाच्या स्वरूपात श्री कैलास महादेव केलेला आहे. तर भाविक भक्तांसाठी हा जो आनंदाचा क्षण आहे तो आम्ही पूर्ण 30 वर्ष झालं करत आहोत आणि याच्या पुढेही करत राहू.
मुद्गलेश्वर महादेव सेवा समितीच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जवळपास 15 ते 20 हजार भाविकांना अन्नदान महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तसेच महादेवांची कैलासपती शृंगार पूजा मांडण्यात आलेली आहे. तरी जवळपास 20,000 भाविक भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तरी गेल्या 25 ते 30 वर्षापासून आमचे ज्येष्ठ पदाधिकारी ही सेवा करत आहेत. तसेच यापुढेही ही सेवा अखंडित चालू राहील ही अशी देवाला प्रार्थना करतो. जय भोलेनाथ.